डहाणू तालुक्यातील वाघाडी गावातील प्रसिद्ध भीम बांधावर एका महिलेचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. डहाणू तालुक्यातील धानिवरी येथे राहणारी अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस वर्षीय मीना विलास पराड ही महिला गुरुवारी दुपारी सुमारे तीन वाजेच्या सुमारास पाण्यात बुडाल्याने बेपत्ता झाली होती. मीना पराड आपल्या कुटुंबासह वाघाडी येथील भीम बांध परिसरात कपडे धुण्याकरिता आली होती. कपडे धुवून झाल्यावर या दरम्यान मीनाने आंघोळ करण्याकरिता दुपारी भीमबांधाच्या वरच्या बाजूने पाण्यात उतरल्या होत्या. पाण्याची खोली व प्रवाहाचा अंदाज न आल्यामुळे त्या अचानक खोल पाण्यात ओढल्या गेल्या आणि काही क्षणातच बेपत्ता झाल्या. यावेळी उपस्थित असलेल्या कुटुंबियांनी आणि पर्यटकांनी आरडाओरड करत मदतीची हाक दिली होती. काही वेळातच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत गोताखोरांना पाचारण केले होते. मात्र अंधार झाल्याने मीनाला शोधण्यात यश आले नाही. पंधरा तासाहून अधिक काळ ओलांडल्यानंतर देखील मीनाचा शोध सुरू होता. यावेळी पोलीस प्रशासन, स्थानिक बचाव पथक व ग्रामस्थांचे संयुक्त पथकद्वारे शोध मोहीम सुरू होती. खरं म्हणजे हे पर्यटन स्थळ असतानाही या भागात सुट्टीमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी होत असते. यापूर्वीही या ठिकाणी काही पर्यटक बुडाल्याची घटना घडली असतानाही स्थानिक प्रशासन व पर्यटक विभाग यांचा पुन्हा एकदा बेजबाबदारपणा समोर आला आहे. सुरक्षा व्यवस्था, जीवरक्षक चेतावणी फलक व मार्गदर्शक सूचना नसल्याचा अभाव पाहायला मिळाला. या दुर्घटनेनंतर स्थानिकांमध्ये पर्यटन स्थळांवर सुरक्षा उपाययोजना नसल्याने रोष व्यक्त करण्यात येत होता. अखेर आज सकाळी अकराच्या सुमारास गोताखोरांना मीनाचा मृतदेह शोधण्यात यश मिळाले. या संपूर्ण घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तर पर्यटन स्थळावर सुरक्षा उपाययोजना वाढवण्याचीही जोरदार मागणी करण्यात आली आहे.